कारण आपण साधारण घरातली मुलं आहे, आपल्याला रोपं हे कळतात, पण काही रोपं असे आहेत. आता बघा, हे कांदा आहे. कांद्याचं बीज रोप आपण या प्रकारे तयार केला. हा कांद्याचा बी, त्याच्यानंतर हे झालं रोप म्हणजे कोंब, आणि कोपानंतर आपण हे रोप तयार केलेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला जे पानफुटीचं रोप सांगितलं ते बघा याप्रमाणे. तर याची निर्मिती आपण पानांपासून तयार होते, याला बी येत नाही. याची निर्मिती पान लावलं तरी याचा आपल्याला याची निर्मिती होते. तसंच विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे रोप आहे अननसाचं. आता अननसाचं बी नसतं, अननसाचा जो फळ असतं त्याचा वरचा भाग तुम्ही बघितला आहे, तो याप्रमाणे असतो. त्यानंतर आपण या रोपाची व्यवस्थित छाटण करून याचं आपण 25 दिवस याचं पाण्यात रूपांतर पाण्यात आपला आपण याला 25 दिवस पाण्यात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पाण्यात ठेवल्यानंतर 25 दिवसानंतर याला आपण मातीत जमिनीत बुजलं तर आपण त्याचा उपयोग म्हणजे आपल्याला त्याचा झाडात निर्मिती होते आणि त्याच्यानंतर त्याला फळं यायला सुरुवात होते. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण काही कडधान्य दिले. कडधान्य आता जवळपास कडधान्याचा वापर सगळ्यांना माहिती आहे, आपण घरात उपयोग करतो, पण आपण यासाठी बीज आणि रोप याच्यासाठी आपण प्रात्यक्षिक दाखवलं आहे. तर हे बघा, या ठिकाणी सर्वप्रथम बी असते. बी नंतर आपण याचा उपयोग कोमामध्ये केलेला आहे. ज्यावेळेस मातीचा आपण हे बी आपण ज्यावेळेस मातीत टाकलं त्यावेळेस त्याच्यापासून कोंब तयार होतो. कोमानंतर नंतर छोटी छोटी रोपं तयार होतात आणि छोटी रोपं तयार झाल्यानंतर त्याची निर्मिती मोठ्या रोपांमध्ये होते आणि मोठे रोप तयार झाल्यानंतर त्याचे शेंगांमध्ये रूपांतर होते आणि शेंगानंतर परत बी यायला सुरुवात होते. म्हणजे झाडाची निर्मिती शेंगांपासून, झाडाची निर्मितीपासूनही बी तयार होतं आणि बियांपासूनच परत झाडांची निर्मिती होते. म्हणजे जवळपास बी आणि रोप याचा अतूट नाता आपल्याला या ठिकाणी दिसण्यात येते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. या ठिकाणी.